मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना माहिती आहे त्याच्यामध्ये पहिले तीन हजार रुपये आम्ही दिले दोन महिन्याचे आता सप्टेंबरचे तीन हजार रुपये सोडलेत ते तुमच्या अकाउंटला येतील काही आया बहिणीच्या अकाउंटला आले रक्षाबद्दल होऊन गेलं तरी देखील जाईल तिथं माझ्या माय मौली मला राखी बांधतात अतोनाथ प्रेम करतात पाठिंबा देतात ते सांगतात की दादा तुम्ही आमच्याकरता एक साधी योजना आणली सरकारने आणली महायुतीने आणली आणि धनंजय सांगितलं तसं विरोधात टीका करताय काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ती योजना बंद करू कारे का बाबा तुमच्या का पोटात दुपत जर माझी मायमौली खुरपणीला जाते काचा गोळा करते कचरा गोळा करते धुणबांडी करते अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टीमध्ये राहते गरीब आहे आम्ही योजना आणल्या त्या एका समाजाला एका जातीला एका धर्माला डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही अजिद्दाचा वाद आहे मी शब्दाचा पक्का आहे माय नो न आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आधी ती खात्याची मंत्री आहे आताच येताना विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमौलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जसं माझ्या रक्षाबंधनला मी तीन हजार रुपये दिले महायुती सरकारने दिले तसं भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय बाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही तिला देणार म्हणजे देणार हा माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय बाऊलीं सगळ्यांना सांगा घरी जाऊन काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत अठरा नवे छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याने दहा हजार रुपयाची बचत झाली बघाशी धनंजयांनी सांगितलं त्याच्या खात्यातनं सहा हजार वनिझाच्या सहा हजार ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना बांधा शेतकऱ्याला देतोय अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात